गणपती पाचवा पाचवा गणपती, गणपती पाचवा पाचवा गणपती, ओझरचा विघ्नेश्वर.
गणपती बाप्पा मोरया. तर आज आपण दर्शन घेणार आहोत अष्टविनायक यात्रेतील पाचवा गणपती ओझरचा विघ्नेश्वर. चला तर जाणून घेऊया त्याची महती. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत चालणाऱ्या 10 दिवसांच्या गणेशोत्सवादरम्यान भक्तांना त्यांच्या आराध्य गणेशाची विविध रूपे पाहायला मिळतात. गणेशोत्सवात बाप्पाच्या मनमोहक आणि मनोकामना पूर्ण करणाऱ्या अष्टविनायकाच्या रूपाचे दर्शन घेण्यास भक्तांची गर्दी जमते. अष्टविनायकातील पाचवा गणपती विघ्नेश्वराचे मंदिर महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात कुकरी नदीच्या काठावर ओझर गावात आहे. अष्टविनायकाच्या इतर मंदिरांपैकी हे मंदिर देखील पूर्वाभिमुख आहे. या मंदिरातील गणपती बाप्पाची मूर्ती सिंदूर आणि ज्योत ही तेलाने मढवलेली आहे. मूर्तीच्या डोळ्यात तसेच नाभीत हिरे जडलेले आहे. पुणे नाशिक मार्गावर 85 किलोमीटर अंतरावर असलेल्या ओझर गावात Vighnaharta अष्टविनायकाचे हे मंदिर आहे. पौराणिक कथेनुसार विघ्नासूर नावाच्या राक्षसाचा गणेश बाप्पांनी पराभव केला होता. त्यामुळे बाप्पाला Vighneshwar Vinayak हे नाव मिळाले. कथेनुसार राजा अभिनंदन नावाच्या राजाचा जीवनात अडथळे निर्माण करण्यासाठी देवराज इंद्राने विघ्नासूर नावाच्या राक्षसाची निर्मिती केली होती. विघ्नासुराने सर्व धार्मिक आणि वैदिक विधी नष्ट केले. त्यानंतर भक्तांच्या प्रार्थना पूर्ण करण्यासाठी बाप्पाने त्याचा पराभव केला. गणेशाने पराभूत केल्यावर राक्षस गणेश बाप्पाला शरण गेला. गणपती बाप्पाने एक अट ठेवली की जिथे गणेशाची पूजा केली जात असेल तिथे तो जाणार नाही. विघ्नासुराने ही अट मान्य केली आणि गणपतीच्या नावासोबत आपले नाव देखील जोडले जावे अशी श्री गणेशाची प्रार्थना केली. तेव्हापासून श्री गणेशाचे नाव विघ्नहर म्हणून ओळखले जाऊ लागले आणि ओझरचा गणपती श्री Vighneshwar Vinayak म्हणून प्रसिद्ध झाला. या मंदिराभोवती उंच दगडी भिंत बांधलेली असून मंदिराचे शिखर सोन्याचे आहे. मंदिराचा बाहेरचा गाभारा 20 फूट लांब, आतील गाभारा 10 फूट लांब आहे. मंदिरातील मूर्तीची सोंड डाव्या बाजूला आहे. बाप्पाच्या या मूर्तीच्या नाभीत आणि डोळ्यात हिरे जोडलेले आहे. तसेच रिद्धी सिद्धी देखील गणपतीच्या बाजूला विराजमान आहे. हे मंदिर पोर्तुगाज शासकांचा पराभव करून 1785च्या दशकात चिमाजी आप्पांनी बांधले होते. ही होती अष्टविनायकातील पाचव्या गणपतीची महती. यापुढे सहाव्या भागात पाहणार आहोत लेण्याद्रीच्या गिरिजात्मक या गणपतीची महती. तर पाहायला विसरू नका Ashtavinayak Yatra. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा.